लाईनी दोन तीन किलोमीटरच्या असतील, कमीत कमी त्या लाईनी दोन तीन किलोमीटरच्या असतील. मग निवडणुका पारदर्शक झाल्या पाहिजेत, त्याला फोटोग्राफी, व्हिडिओज वगैरे हे सगळं निवडणूक आयोग करत आहे. मग निवडणूक आयोगाने आम्हाला दाखवावं की दोन दोन चार चार किलोमीटरच्या रात्री लाईनी लागल्या होत्या, रात्री साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं. मतं चोरायचं काम हे निवडणूक आयोगाचं नाही. बेसिक निवडणूक आयोगाने जी पारदर्शकता पाळायला पाहिजे होती ती पाळली नाही, हे मी तुम्हाला जे आकडेवारी सांगितली त्याप्रमाणे निदर्शनास येते. म्हणजे संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुमचं मतदान समजा अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के होत असेल, तर मग असं काय झालं की रात्रभर तुमचं साडे अकरा वाजेपर्यंत मतदान झालं आणि तुमचं मतदानाचं प्रमाण वाढलं, त्याच्यामध्ये कितीनं वाढलं? एकदम पासष्ट पॉईंट दोन टक्के, म्हणजे जवळपास हे प्रमाण साडेसात पर्सेंटने वाढलं. याचं उत्तर आम्हाला निवडणूक आयोगाने द्यावं आणि निवडणूक आयोगाने खऱ्या अर्थानं, कारण की या सगळ्या व्यवस्थेमध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीत वाढलेल्या या मतसंदर्भात विविध क्षेत्रातील लोकांमधून गंभीर चिंता व्यक्त केली जाते.
म्हणून आम्ही सहज भेटायसाठी आलो आणि साहेब आता दिल्लीला जाणार आहेत दुपारनंतर. साहेबांशी चर्चा केली, ह्याच्यापेक्षा वेगळं काय नाही, बैठक वगैरे असं काही नव्हतं.
मंत्रिमंडळासंदर्भात काही चर्चा झाली, काही नावं नावं घेतली, काही संधी देणार आहे, परत काय बोलणं झालंय?
नाही नाही, आम्ही तो विषय, हे बघा, शिवसेना हा पक्ष शिस्तबद्ध पक्ष आहे. वंदनीय शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी, दिघे साहेबांनी आम्हाला पक्षशिस्त शिकवलेली आहे आणि आमच्या पहिल्या आमदारांच्या बैठकीमध्ये आम्ही पक्षाचे सगळे अधिकार हे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी दिलेले आहेत, त्यामुळे ते निर्णय घेतील. आणि काल पक्षाची भूमिका, महायुतीतले एक मुख्य घटक पक्ष म्हणून शिवसेनेची भूमिका माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी काल पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलेली आहे. जी साहेबांनी भूमिका स्पष्ट केली तीच आमची सगळ्या आमदारांची भूमिका आहे.
नाही, पण नवीन नावं नवीन नावं असणार आहेत.
मुख्यमंत्रीपदी मराठा चेहरा असावा ही मागणी होती, त्या दृष्टीने काही?
नाही, आता हे कसं आहे, समाजामधनं आता मराठा समाज असेल किंवा इतर समाज असेल, माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे त्यांचे मराठा समाजाचे विशेषतः प्रश्न सुटले नव्हते ते प्रश्न मागच्या
An astonishing seven point eight three percent. That's such a huge increase in terms of the number of people. Can you start by estimating for me how many people that would actually be?
Um, current, uh, from five P M to eleven thirty P M. five P M there was a figure of fifty-eight point two two. And fifty-eight point two two, the gross number would be five crore sixty-four lakhs
हा त्यांचा video आहे. मी जे मुद्दे उपस्थित केले या ठिकाणी, मुद्दे त्यांनी पण उपस्थित केले. स्वतः केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन त्यांच्या मिस्टरनी हे सगळे प्रश्न उपस्थित केलेले आहेत. निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवर या ठिकाणी आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. निवडणूक आयोगाने याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि हे जे संध्याकाळचे साडेपाच वाजताच्या नंतरचं जे मतदान झालेलं आहे त्याची आम्हाला फोटोग्राफी किती दोन दोन तीन तीन किलोमीटरच्या लाईनी लागल्या असतील ना, रात्री साडे अकरा वाजतापर्यंत मतदान चाललं तर ते आम्हाला सगळे कुठल्या सेंटरवर झालं हे मतदान, एवढं मतदान कसं वाढलं साडेसात टक्क्यांनी, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा तुम्ही आम्हाला त्याच्यामध्ये सांगता की जवळपास म्हणजे सात पॉईंट त्र्याऐंशी टक्क्याची पुन्हा वाढ त्यांनी दाखवलेली आहे. म्हणजे हे हे तर गंभीर आहे. निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवरच प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रश्नाचं उत्तर निवडणूक आयोगाने दिलं पाहिजे. आणि या निमित्तानं आता आमच्या सगळे आमदारांची माझी मिटिंग चाललेली आहे, उमेदवारांची मिटिंग चाललेली आहे, पडलेल्या उमेदवारांची पण मिटिंग चाललेली आहे. आम्ही अनेक लोकांना आम्ही या विषयावर सगळ्यात कोर्टात पाठवू, कारण की आम्हाला हे सगळे आकडेवारी आणि निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेबद्दलचा हा संशय आणि सर्रास जनतेचे मतं चोरण्याचं आणि डाका टाकण्याचं काम हे निवडणूक आयोगच करते आहे, हे याच्या सगळ्या मुद्द्यातून सिद्ध होते आहे.
महत्त्वाचा विषय. ठाण्यातून शिफ्टिंग तीन दिवस.
आपण हे सेकंडला करू. महाराष्ट्र में चुनाव आयोग के पारदर्शिता के ऊपर ही संशय खड़े होने का काम शुरू हुआ है. केंद्रीय अर्थमंत्री सीतारामन, उनके मिस्टर ने भी इस एक तरह का वीडियो प्रकाशित किया है कि आपको आपको पता चलेगा कि चुनाव आयोग हमें मीडिया को पब्लिश सबको पब्लिश करता है. हर दो घंटे में जितना वोटिंग होता है उसका उसके अंक जितने हुए उसको डिक्लेयर करते हैं. लेकिन इन लोगों ने दो घंटे के ज़्यादा ढाई घंटा लिया, साढ़े नौ बजे का आया, साढ़े नौ बजे के बाद साढ़े साढ़े ग्यारह बजे आया, डेढ़ बजे आया, ऐसा करके इन लोगों ने साढ़े पाँच बजे तक जो रिपोर्टिंग किया है उस समय में अट्ठावन पॉइंट बाईस टक्का मतदान इन लोगों ने दिखाया है. अब अट्ठावन पॉइंट बाईस टक्का वोटिंग होने का पाँच बजे तक का इन लोगों ने रिपोर्ट दिया है. तो हमारा सवाल खड़ा होता है कि उसी दिन रात को साढ़े ग्यारह बजे चुनाव आयोग ने पैंसठ पॉइंट दो टक्के मतदान हुआ, इस तरह का एक रिपोर्ट प्रसिद्ध किया. लेकिन दूसरे दिन चुनाव आयोग ने इक्कीस तारीख को सुबह ये कहा है कि जो रात को हमने जो आंकड़े दिए थे पैंसठ पॉइंट दो टक्का, उसमें सड़सठ पॉइंट दो टक्के मतदान और बढ़ चुका है. इस तरह का रिपोर्ट सुबह इक्कीस तारीख को उन्हें दिया है. कम से कम सात पॉइंट तिरासी टक्के मतों का उसमें बढ़ोतरी हुई है और कुल वोट उसमें देखा दिखाया जाता है कि सेवेंटी सिक्स लाख, ये छिहत्तर लाख वोटों की बढ़ोतरी चुनाव आयोग इसमें दिखाता है. अब सवाल ये खड़ा होता है कि रात के साढ़े ग्यारह बजे तक मतदान हुआ है, ऐसा अगर चुनाव आयोग बोलता है तो कौन से कौन से बूथ पे दो चार किलोमीटर की लाइन लगी थी? पारदर्शिता के इसमें इन लोगों को वीडियोग्राफी करना पड़ता है, फोटो सेशन करना पड़ता है, सब चुनाव आयोग के लिए वो सब वहां पे प्रोविजन लिखी गई है. ऐसे कौन से साइट पर वोटिंग हुआ है, इतने तादाद में हुआ है रात के साढ़े ग्यारह बजे तक, ये सब रिपोर्ट चुनाव आयोग को हमको देना पड़ेगा. आज ही हम उनको खत लिखते हैं, हम सब उनको फोटोग्राफी मांगेंगे. लेकिन जो संशय है, क्योंकि पूरे महाराष्ट्र के चुनाव प्रक्रिया में अभी मेरे पास सभी उम्मीदवार कैंडिडेट हमारे बैठे हैं, मैं उनसे ही अभी रिव्यू ले रहा था, लेकिन किसी ने नहीं कहा कि हमारे यहाँ पे लाइन लगी थी. शाम के सात बजे वोटिंग खत्म हो गई थी. आखिरी की जो वोटिंग थी वो शाम के सात बजे खत्म हो गई थी, एक घंटे के अंदर सब निपट गया था मामला. लेकिन चुनाव आयोग हमको साढ़े ग्यारह बजे तक वोटिंग शुरू रही है, ऐसा रिपोर्ट चुनाव आयोग ने बीस तारीख को दिया है. लेकिन दूसरे दिन जो चुनाव आयोग अगर कहता है कि आ, आ, क्योंकि रात को कहता है कि पैंसठ पॉइंट दो टक्का वोटिंग हुआ था और दूसरे दिन सुबह कहता है कि sixty sixty six point five टक्का का अब परसेंटेज वोटिंग का हुआ है, तो इसका क्या चुनाव आयोग नशे में रहता है? क्या मुंब्रा पोर्ट से जो ड्रग आ रहा है वो पी पी के रहता है? चुनाव आयोग ने क्या डेमोक्रेसी की मजाक करके रखा है?